झालं बरं काय, तुमच्या आशीर्वादानं आपलं सगळं चांगलं झालं. तर दुसरं लग्न माझं झालं आणि आता ती काय करणार आहे माझं, म्हणजे आता काय बिघडवणार आहे ती माझं लग्न झालं. सोडचिठ्ठी द्या का ना द्या आता सोडचिठ्ठीची, आणि तुला ते सतत म्हणण्याची गरज नाही. त्रिशा, आपण तुला दुसरी मम्मी आणली का नाही? दुसरी मम्मी तुला, मम्मी तुला त्या मम्मीची गरज आहे का? तुला मम्मी, ही मम्मी माया करते का? नाही मामा. आता का नाही, कसं आहे माहीत आहे का की तिनं मला सोडचिठ्ठीचं ते देण्याचं न देण्याचं कारण राहिलंच नाही आणि तिला आता कोणत्या गोष्टीत हिस्सा देण्याचं पण कारण राहिलंच नाही. बरोबर का नाही आर्यन? हसायचीच गोष्ट आहे राव. माझ्या हातावरती मेहंदी दिसली आणि इथं थोडीशी हळद लागलेली दिसली की माझं लग्न झालं, दुसरं लग्न झालं. माझी एवढ्याशा त्रिशाला कळते. त्रिशा, लग्न झालं का ग माझं? हा, तुला दुसरी मम्मी आणलं का आपण? असं लग्न झालं पप्पाचं का नाही? माझ्या अंगाला कालच्या व्हिडिओमध्ये इथं थोडीशी हळद दिसली होती, इथं अशी थोडी हळद लागलेली आणि ह्या हातावरची मेहंदी दिसलेली होती. तर या मेहंदीनं आणि या हळदनं लागण्यानं माझं लग्न झालं असं डिक्लेअर केलंय मूर्ख लोकांना. किती बावळटपणा म्हणायचं आणि किती अनाडीपणा म्हणायचं. हे बघा, हे असं हात पिवळे दिसायलेत ना, हे हे हात पिवळे दिसले आणि इथं थोडीशी हळद दिसली, लगेच काय म्हणतात लग्न केलंय दुसरं म्हणून.
लगीन झालं. लगीन झालं.
मला एक सांगा, ज्याचं लग्न होतं त्याच लोकांनी, म्हणजे ज्याच्या घरात लग्न होतं त्याच लोकांनी तिला फोन केला होता लग्नाला ये म्हणून. त्या लोकांना तिला निमंत्रण दिला होता. त्या लोकांचा एक छोटासा प्रयत्न होता की बाबा आपल्या लेकरांचं, ह्या लेकरांचं हाल होऊ नये, जाऊ द्या ह्या लग्नाच्या निमित्तानं तर कुठं तर त्यांचं चांगलं होईल ह्या आशेनं त्यानं प्रेमानं निमंत्रण दिलं की. आता फोनमध्ये करू नका बावळट लोकांना. आणि लगेच फोन करून काय म्हणायलेत, लगीन केलंय म्हण, लगीन झालंय, लगीन झालं. काय म्हणायचं आता या लोकांना? आता इथं लग्न होतं, मग ते हळद वगैरे आपण त्यांना लावताना हातावरती लागत नाही का? मग हे असे पिवळसर जरा हात दिसायले त्यांना. आणि मेहंदी आता आपण काढत नाही का असं? आता लग्न होतं जवळच इथं भाऊभावकीतलं, मग अशी मेहंदी हातावरती होती, मग लगेच त्यांना बोबाटा केलाय सगळीकडं, लग्न केलंय म्हणून. केलं बाबा लग्न. आता गृहप्रवेश झाला काल, आज फिरायला जाणार आहो आम्ही. सगळ्या गोष्टी व्हायला. मला एक कळना, एवढं कसं काय विचार आलं नसेल की बाबा आपल्याला निमंत्रण त्या लोकांना दिलं की त्यांचं लग्न होतं ते कसं काय. तेल लावते डोक्याला माझ्या तू. तू आंघोळ कधी करते? आंघोळ तेल, आंघोळ आंघोळ कर.
करते. एक मामा काय म्हणतोय बघ. मामाला बोल एक पळ. नको बास, अजून तेल नको बास, नको बास, नको बास, नको बास. अरे कंगवान आता जा, कंगवान कंगवान. <laughs> मग मला ते धक्काच बसला की माझ्या बहिणीच्या मोबाईलवरती फोन केलाय त्यांनी आणि लग्न केलं आणि हे केलं. म्हटलं हा होय झालंय म्हणून सांगायचं की तुला, म्हटलं लग्न झालंय म्हणून सांगायचं, केलंय म्हणून सांगायचं. तिला आता सोडचिठ्ठी द्यायची पण गरज नाही. आणि खरंच मी असंच करून आल्याच्या नंतर ती मागटनं काय करणार आहे ते तिलाच माहीत. माणूस वैतागून जातोय. आज ह्या 2-3 लेकरांना मी सांभाळून सांभाळून वैतागलोय अक्षरशः. ह्या दोघांचे भांडणं लागलेलं तर कधीतरी असत्यात, नाहीतर हिचं तर किरकिरा असतोय. मग मला वैताग येणार का नाही? इकडं बघा, ही कलवरी माझी का नाही त्रिशा? पप्पाचं लग्न करून आणलंय का नाही? मम्मी आणले का नाही दुसरी? पप्पानं लग्न केलं म्हणावं. लग्नाला या या की मामा, आत्याला पण बोलव. आत्याबाई, आत्याबाई तुम्ही लग्नाला या पप्पाच्या,
आशा
पप्पाच्या.
आशा
आम्ही सगळेच हसायला लागलो. हसण्यासारखाच विषय आढळला की बाबा त्यांना त्यांनी निमंत्रण दिलंय लग्न या म्हणून, एवढं कसं लक्षात आलं नसेल. आणि हळद असं जर असं त्यांना नवरा नवरीला लावताना कसं करतात आमचे जे काही समजा आमच्या वहिनी लागतात नात्यानं किंवा मिवणी लागतात नात्यानं, त्या अशा एकमेकांना हळद घासतात असं, किंवा दाजी म्हणा ते असं खेळतात हळद हळद एकमेकांना लावताना. मग ते जर असं इथं पण लागलं होतं असं, मग ते पिवळं दिसलं वाटतं इथं. आणि तेच पळापळीमध्ये किंवा धावपळीमध्ये थोडीशी हळद इथं अशी लागलेली होती आणि हात पिवळे हे असे दिसत होते, हे जसं आता दिसतात तसं. मग त्यानं लगेच फोन केला आणि म्हणायला लागले की लग्न केलंय म्हणून. बापरे म्हटलं काय हे प्रकार म्हणलं नवीनच. बरं असं असं तसं तर लग्न तर होणारच आहे.
काय प्रकार
आता पण तुम्ही जे काही शॉक व्हायला लागला बिंडोक लोकांना, तुम्ही आता जसं शॉक झाला ना तसं तुम्हाला शॉक बसणारच आहे.
बाई काय?
कारण किती दिवस मी वाट बघणार आहे? हा वाट बघून बघून किती दिवस बघणार आहे? आज हे माझे सोन्यासारखी 3 लेकरं आहेत, आज ह्या लेकरांचं पण मला विचार करावा लागणार का नाही? हा? मग मग काय, मग किती दिवस असं थांबायचंय म्हाताऱ्या? मला समजे लोक काय म्हणतात, दमकाड दमकाड. हा बोललं यांनी बरं काय, मग यांनी बोलून पण यांचं कोणाचं ऐकलं नाही त्यांनी. हं? अरे किती तेल लावतीये.
सांग की र. चुप म्हणावं. चॉप चॉप चॉप. हो का, माझ्या लग्नात त्रिशानं मेहंदी काढली. दाखव आत्याला, दाखव. दाव दाव दाव, मेहंदी दाव. इकडे ये. पप्पी पप्पी दे मामाला, आत्याला पप्पी दे. आत्याला मामाला पप्पी दे ग. पप्पी दे की, दे की त्रिशा. आ पप्पी दिलं का नाही? आ अगले गोड लागलं तेव्हा आत्या हसती बघ, हसली गे. आहा आ. चल आपण दुसऱ्या मम्मीकडे जाऊ. चल जाऊ दुसऱ्या मम्मीकडे. तुक ते आली दुसरी मम्मी. चोक चोक. लग्न झालं का नाही माझं? आ दुसरी मम्मी, नवी मम्मी म्हणायचं. नवी मम्मी, नवी नाही मम्मी. तिला कळतंय की नाही म्हणते. आज लय आनंदी आहे आम्ही, कारण तिला तिचं ते जळलेलं बघून किंवा तिचं ते त्यांना आता समजून आलंय की बाबा हा काही देणार नाही आपल्याला.
बाई.
जळाले बरं काय, पण लोक ते माझी हळद बघून इथं लागलेली जळाली त्यांची. आर्यन काय म्हणती मम्मी, लग्न केलं म्हणून? केलंय का मी? आ केलंय का?
केलं.
मग बघा किती तेल लावती नेमकं त्रिशा तुम्हाला. आ चल आंघोळ करू, चल चल आंघोळ करू, चल. टॉयलला टॉयल.
थांब.
चल आंघोळ करू, चल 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 चल. इकडं बघा आता हिचा खेळ. एवढं तेल घासलंय मला, केसात नुसतं तेलच तेल. आणि काय करायली बघा. किती अजून बस. चल आंघोळ करू त्रिशा आपण. आ
गेलास की तवा.
बापरे, एकच नंबर हेअरस्टाईल माझी. I love you Trisha. हा I love you म्हण, I love you म्हण. हा I love you कर.
मार केला.
I love you.
आलं.
हा I love you, I love you कर. I love you, I love you आत्या.